नमस्कार, मी अनिल भीमराव पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला. तर आज या चिमुकल्यांना आणि या चिमुकल्यांच्या सोबत आपण या टिक्स पासून यांच्यापासून आपण काय करणार आहे, यांना दशक शिकवणार आहोत किंवा त्यांना संख्या मोजणे शिकवणार आहोत. तर ह्या आपल्याकडे शासनाने खूप छान स्टिक दिलेल्या आहेत, ह्या मुलांकडे द्यायच्या आणि मुलांकडून दशक बनवून घ्यायचे. त्या अगोदर आपण त्यांना समजावून सांगूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळे लक्ष द्या. तर आपल्याकडे या छोट्या छोट्या टिक्स आहेत, याच्या मी तुम्हाला प्रत्येकाला टिक्स देणार. त्याच्यामध्ये तुम्ही दोन दशक मला तयार करून द्यायचे. किती दशक? दोन दशक. दोन दशक म्हणजे किती रे? शाबास. पहिलीचा मुलगा आहे त्याला आलं नाही, पण दोन दशक म्हणजे किती? वीस. दोन दशक म्हणजे किती? वीस. एक दशक म्हणजे किती? एक दशक म्हणजे दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक, दहा दशक. आपण असे शंभरचे पण करू शकतो. मी जर अशा एखाद्याला मोजायला दिल्या आणि त्याला म्हणलं, ह्या मी जर एखाद्याला मी सांगितलं, बाबा निकेश मला तू एक दशक, याच्यात एक दशक नाही, मी म्हणलं शंभर मला अशा टिक्स आणून दे शंभर. त्याने असं पकडलं आणि माझ्याकडे दिलं आणि मी मोजणार आहे परत, मला त्रास होईना मोजायला. ओके, अशा पद्धतीने ठेवायचं नाही. तर मग काय करायचं आपल्याला, दशका दशकाचे गट पाडायचे. काय गट पाडायचे? दशकाचे. एक दशक किती म्हणले तुम्ही? सगळे बोला, एक दशक किती? चला आता मी याच्यातल्या एक दशक पिवळ्या काढतोय.
चहा घेता का सर?
हा रंग कोणता आहे?
चहा चहा.
चहा नको मला. एक दशक म्हणजे किती? पिवळा. बघा इकडे व्यवस्थित. हा बघा, आता एक दशक, हा रंग कोणता आहे? पिवळा. पिवळ्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
येलो.
येलो. चला हा माझ्या बरोबर मोजा. किती?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
याचा एक दशक बनवून घेऊ आपण. लक्ष द्या व्यवस्थित. अशा एकामध्ये एक जोडायचे, याला जोडण्यासाठी आहे विधी. लक्ष दे. किती आहेत माझ्या हातामध्ये? या दहा. आता ह्या दहा अशा मांडून घ्यायच्या. सगळे लक्ष द्या. मला सांगा हे हे किती आहेत रे? दहा म्हणजे किती दशक? चला आता निळ्या घेऊ आपण. हा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा.
मी जर अशा ठेवल्या, हे योग्य वाटतंय का हे योग्य वाटतंय? ओके, पाडताल पाडताल बाजूला बाजूला बाजूला, नंतर तुमच्याकडे देणार आहे मी. चला ओके, चला याला मांडून घेऊ आपण.
एक, दोन, तीन, तीन,
मोजू नका, आपण मोजलेले आहे पहिल्या. किती आहे टोटल? हे दहा, बरोबर ना?
नऊ,
हे सगळं तुमच्याकडे देणार आहे मी. बरं, आता हे किती दशक झाले रे? किती दशक झाले? दोन दशक म्हणजे वीस. चला आपण आता तिसरा कलर घेऊ. हा मोजा माझ्याबरोबर, किती? एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बघा, हा मोज मोज, एक दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ओके बस, राहू दे राहू दे, काय चुकत असतं. चला आता हिरवे घ्या, बोला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा.
ओके, लावून घेऊ आपण याला. ठीक आहे,
तीन, चार,
आता मला तुमच्याकडे द्यायचं आहे हे सगळं, तुम्ही बनवणार आहे ते. हा कितवा दशक चालू आहे माझा?
चौदा,
चौथा. आता चौथा दशक. ओके, किती झाले असतील हे? चाळीस. हा एक दशक, हा एक दशक, हा एक दशक, हा एक दशक, किती दशक झाले? चाळीस. याच्यापासून आपण, ए थांब ना, याच्यापासून आपण भरपूर बनवू शकतो, बरोबर? पण आता मला बनता येत आहे, बरोबर ना? आता बनता कुणाला येत आहे? मला. आता बनायचं आहे कुणाला? तुम्हाला. थोडीशी जागा घेऊन बसा, आता बसा व्यवस्थित, लांब लांब बसा मस्त, मी तुम्हाला आणून देतो. ठीक आहे, बसले? ओके, आपल्या पुढे सपाट जागा पाहिजे. आता तुम्हाला बनवायचे दोन दोन दशक. किती बनवायचे? असे दोन दोन दशक. आता तुम्हाला सगळे सारखे कलर येणार नाहीत, वेगवेगळ्या कलरचे दोन दोन दशक बनवायचे. दोन दशक म्हणजे किती? वीस. एका दशक मध्ये किती ठेवणार? दोन दशक मध्ये किती येणार? वीस. आता मी सगळ्यांना देऊन टाकतो. आपल्याकडे जर उरले तर शेजाऱ्याला कमी पडले तर द्यायचे. हा ठीक आहे,
सर किती गट्टे करायचे सर?
दोन दशक बनवायचे, एक दशकचा एक गट्टा आणि दुसरा दुसऱ्या दशकाचा एक गट्टा, दोन गट्टे बनवायचे.
सर्वांना
थांब रे थांब थांब, आताच नाही, सगळ्यांना येऊ दे.
सर्वांना
धर पटापट, चला पटापट माझ्याकडे या, घेऊन जा आपापले पैसे.
भीड भाई भीड भावते, थांबा नंतर या.
साईड वा, साईड वा, साईड वा. पैसे द्या, पैसे दिलं.
ए चला पटपटा, चला लवकर. कवर थांबणार आहे तुम्ही. ज्याच्याकडे जेवढे आहेत तेवढ्याचे बनवून टाका, ठीक आहे.
सर माझ्याकडे दोनच आले पुढे.
किती किती बनते आपण बघू. ए राहू दे गप्प बस.
ओय जसे आले तसे.
चला कुणाकडे राहिले अजून? घे सगळे मोजताना, मोठा मोठ्याने मोजा. निकेश
सात
तुला घे आणि हिला घे.
बनव पटपट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
संग्राम धर. अय तुमच्याकडे दहा दहाचे किती बनव बनवून टाकायच्या? हो हे धर. थांब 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 थांब. हो धर वेदांत.
तेजू फालतू ठेव, दहा दहाचे म्हणू.
चेहरा पण घेत जा. चल घे पटापट करू. चल धर कार्तिक.
सहा आठ
ए किती कितीचे एक गठ्ठा बनवून राहिले? हा कितीचा आहे रे?
दहा दहा
हा दहाचा. दहा म्हणजे किती दशक?
एक दशक एक दशक
दहा म्हणजे किती दशक? हा वेदांत तुझा किती दशक झाले?
वीस.
दोन दशक झाले म्हणायचं. किती दशक झाले? दोन. मोजा पटापट. जानू दहा दहाचे करायचे बाळा. हा ठीक आहे.
सर मला छत्तीस झाले सर.
वा हा आता याने खूप छान केलं बघा. किती बाळा तुझ्याकडं?
छत्तीस छत्तीस
किती इथं? छत्तीस म्हणजे किती दशक? किती दशक आहे त्याच्यात?
तीन दशक.
तीन दशक. आणि वर किती इथं? वर किती इथं? सहा. किती इथं? सहा. छान. अजून कुणाचे झाले त्यांनी हात वर करा, मी तिकडे येतो. बस बोलू नका, बोलू नका. हा आता मानसीकडे जाऊ. ए बोलू नका रे. हा मानसी सांग किती झाले तुझे?
एकोणवीस एकोणवीस
किती झाले? एकोणवीस. हा बरं. दशकचा कोणता आहे? दहा कोणते? आणि ते किती इथं? नऊ. प्रशिक तुझे सांग.
सतरा
सतरा. सांग बरं दशक कोणता आहे? किती त्याच्यामध्ये?
दहा सात
दहा. आणि याच्यामध्ये? शाबास. तुझे सांग चैसू किती झाले?
बावीस.
बावीस. दोन दशक आणि दोन. छान. याचं काम चालू आहे. निकेत झालं का? ओके. आनंद बाजूला हो.
हा सांग निकेश, किती बनवले तू?
चाळीस.
चाळीस. चाळीस बरोबर आले तुझ्याकडं.
Yes sir.
हा निकेश किती बनले म्हटला?
चाळीस.
किती दशक आहे ते?
चार.
चार दशक. विधी सांग किती बनले बाळा?
अडोतीस.
अडोतीस. किती दशक आहे त्याच्यामध्ये?
तीन.
आणि वर किती इथं?
आठ.
आठ. किती बनले म्हणली?
अडोतीस.
अडोतीस. हा चल कार्तिक, किती बनले तुझे?
सर अधिक एक पाहिजे सर इथे.
किती बनले सांग मला.
वीस,
वीस. आणि मोज पुढं.
एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस,
बरोबर सांग किती इथं?
एकतीस, एकतीस,
हा एकतीस. ओके, एकतीस नाही एकोणतीस. किती बनले?
एकोणतीस, एक,
एकोणतीस. एक कमी तीसला किती कमी इथं? एक. किती बनले मग? एकोणतीस. छान. चला ओके, जयसू झाला, हा पण झाला. हा वियान सांग बाळा, तुझे किती बनले तर?
पंधरा,
पंधरा. सगळे एकत्रच लावले तू? मग दुसरे पाच कुठे? सेपरेट सेपरेट लाव, दशक आणि पाच कर. हा मानसी सांग तुझे किती? बाबला भाग्यश्री तुझे किती तर?
वीस,
वीस. बरोबर वीस आहे, दोन दशक ना? ओके, तुझे किती आहे?
दोन, दोन,
हा वीस. किती तर?
वीस,
वीस. हा ओके, आता पहिलीच आहे तू, काय अडचण नाही. लाव संग्राम पटकन. तुझे किती रे?
वीस,
वीस. किती दशक येत?
दोन दशक, दोन दशक,
किती दशक? दोन दशक. छान. युगान तुझे किती तर?
वीस,
वीस. वा, किती दशक?
दोन दशक,
दोन दशक. छान. संग्राम लाव पटपटा. चला हा तुझे सांग किती तर?
वीस,
वीस. नाही बाळा, कितवीला आहे तू? कोणत्या वर्गात आहे?
पहिली.
पहिली. याला म्हणायचं बघ, याच्यामध्ये किती सांग मला, किती इथं? दहा. किती इथं? दहा. हे पण दहा, दहा, तीस, तीस आणि आठ अडोतीस. किती इथं? अडोतीस. झाले का? लाव ते लाव,
सर आठ नऊ सात सात आहे.
लाव सगळे. किती तुझे?
तीन,
हा हा कितवीला आहे तू?
पहिली,
पहिली. याला म्हणायचं वीस. यांना काय म्हणायचं? वीस. आणि हे आठ अठ्ठावीस. किती रे हे?
अठ्ठावीस, चाळीस,
अठ्ठावीस. तुझे किती तर? चाळीस. बरोबर आहेत का? मला एक जादा वाटतोय, एक जादा वाटतोय एकामध्ये. नीट मोज.
नऊ,
संग्राम किती दशक झाले तुझे?
हे चाळीस,
हा चाळीस. आणि पलीकडे किती तर?
सेवन,
सेवन. म्हणजे किती झाले?
फोर्टी सेवन, forty seven,
किती झाले? forty सेवन म्हणजे सत्तेचाळीस. किती?
चाळीस,
चार दशक आणि सात. हा वेदांत तुझे झाले?
यस,
पुढे सरक बाळा तू. हा किती तुझे?
तीस.
तीन. काय तीन? काय दिव्यांत तीन काय?
सर दहा, दहाचे गट बनवले सर.
किती गट बनवले?
तीन.
तीन. मग किती झाले ते?
तीस.
तीस. किती झाले?
तीस.
तीस. किती?
तीस.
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 तीस नाही म्हणायचं, तीस.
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 ओके, ठीक आहे, बोलू आपण. हा, चल पुढे ये बाबा तू.
सर
हा, तुझे किती रे बाबा?
तेवीस.
किती?
तेवीस.
तेवीस. किती दशक आहे त्याच्यामध्ये?
दोन.
दोन दशक आणि दोन. तुझे किती तर? हा, एक्केचाळीस.
एक चार.
किती तर? एक्केचाळीस. चला आता इकडे राहिले.
आठ.
हिमांशू किती झाले?
तीस.
तीस. वा छान. तुझे किती झाले?
सर माझे दहा.
हा, दहा. आणि दुसरे दहा, वीस.
वीस. नऊ.
ठीक आहे. ओय चला, मजा आली का रे? सगळ्यांना मजा आली? चला सगळ्यांनी इथं ठेवा माझे. चला आणा आणा पटापट टाका इथं, या बरणीमध्ये टाका. बरणी ठेव, बरणी ठेव, सावकाश टाका, घाई करू नका. बसा मांडी घालून बाकी जागेवर आपल्या पटकन ठेवा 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 ठेवा. छान छान. चला ज्यांनी टाकले ते बसा जागेवर पटकन. अरंत, हे अरंत,
बंद करा.
होय बस बस जागेवर चल. तर बस खाली. कुणी चोरला नाही ना माझा? माझे दोन, माझे दोन कमी आहेत. हा एक सापडला, आणखीन माझा एक कमी आहे. आणखीन एक राहू दे आता, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. जर कोणी माझा एक नेला, आपापले खिसे चेक करा करा. चालू आहे ना? चालू राहू दे. बसा खाली बा वा, बसा खाली. नाही ना?
बहुत सारे होते सर.
कुठे बघू दे. नाही चिल्ले त्याने. सरका मागे सरका. छान. बडे बडे ठीक. मी मजेने म्हटलं, कारण की आपल्याला चोरायचे नाही. हे तुमचेच आहे, हे कुणाचे? तुमचे. तुम्हाला जेव्हा लागतील तेव्हा मला सांगायचं, सर आज आम्हाला शिकू नका, मला आम्हाला आज हे आम्हाला दशक दशक बनवायचे, मी तुमच्याकडे देऊन टाकत जाईल. फक्त हरवायचे नाही आणि चोरायचे नाही. चोरी करणं चांगलं असतं का रे? नाही ना? ओके, कार्तिक लक्ष दे. तर आपण आज सगळ्यांनी बघितलं, या चिमुकल्यांना खूप आनंद वाटला आणि यांनी दशकाचे गट बनवले. माझ्या पहिलीच्या चिमुकल्यांनीही बनवले, मोजता येत नाही अजून, दहा पर्यंतचे गट बनवून ठेवले. खूप छान. चला सर्वांनी आज आपण ह्या मिळून व्हिडिओ बनवला. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काहीतरी नवीन शिकू आपण. मजा येते ना? सगळ्यांनी तिकडे बघा. आनंद दादा तिकडे जातो, त्याच्याकडे बघा सगळे. मजा येते ना? हात वर करा सगळे.
Okay, thank you, bye.